मंडळी, राजा राणीची ग जोडी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री शिवानी सोनार आणि रंग माझा वेगळा फेम अभिनेता अंबर गणपुळे यांच्या लग्नाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. कलाविश्वातील हे स्टार कपल नुकतंच लग्नबंधनात अडकले. या दोघांच्याही लग्नाला मराठी मनोरंजन विश्वातील बऱ्याचशा कलाकारांनी उपस्थिती दर्शवली. या दोघांच्याही लग्न सोहळ्यातील बरेचसे फोटोज सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. तर शिवानी अंबरने गेल्या वर्षी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर साखरपुडा केला होता. त्यानंतर ही जोडी कधी लग्नबंधनात अडकते याकडे प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत होते. ग्रहमुख, मेहंदी, हळद, संगीत सोहळा असे विविध कार्यक्रम त्यांच्या लग्नाआधीचे पार पडले आणि अखेर आज 21 जानेवारी रोजी त्यांनी लग्नगाठ बांधली. या दोघांच्याही लग्न सोहळ्याला मराठी मनोरंजन सृष्टीतनं बरेचसे कलाकार उपस्थित होते. विशेष करून रंग माझा वेगळा या मालिकेतील कलाकार दिसले होते. यामध्ये रेश्मा शिंदे, अनघा अतुल, आशुतोष गोखले, हर्षदा खानविलकर यांच्यासोबत मालिकेचे दिग्दर्शक आणि शुभांगी गोखले, श्रीकांत यादव, सुमित पुसावळे याची पत्नीसुद्धा उपस्थित होती. यांच्यासोबतच स्पृहा जोशी, रुमाली खरे असे कलाकारसुद्धा दिसले होते. या सर्वांमध्ये रंग माझा वेगळा या मालिकेतील कलाकार उठून दिसत होते. सध्या मराठी कलाविश्वातून शिवानी आणि अंबर या जोडप्यावर कौतुकाचा वर्षाव होताना दिसतोय. दरम्यान या दोघांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर शिवानीने राजा राणीची ग जोडी, तू भेटशी नव्याने या मालिकांमधून प्रमुख भूमिका साकारली, तर अंबरने रंग माझा वेगळा आणि कलर्स मराठीवरील दुर्गा या मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्यात. आपल्या चॅनलकडून सुद्धा या नवविवाहित दाम्पत्याला मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.